नमस्कार मी अरमान पठान आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच असते नमस्कार तालुक्यातील माझ्या जनतेच मतदार राजांचं आणि ह्या निवडणुकीमध्ये माझ्या सोबत रात्रंदिवस झटणाऱ्या धावपळ करणाऱ्या माझ्या सहकार्यांचं आणि हितचिंतकांचं मित्रांचं मी मनापासून आभार मानतो या चुरशीच्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये आपण जी धावपळ केली जो उत्साह दाखवला जो जल्लोष दाखवला जे सहकार्य केलं हे निश्चितपणाने कौतुकास्पद आहे आणि अविस्मरणीय आहे मी कदापि विसरू शकत नाही महाराष्ट्रातील व तालुक्यातील निवडणुका ज्या पद्धतीने हाताळल्या गेले जे निकाल समोर आले हे निश्चितपणाने आश्चर्यकारक आणि मोठे धक्कादायक आहे मोठी गडबड आणि घोटाळा ईव्हीएम मशीन मध्ये झालेला सदृश्य दिसून येतो लीड मतदान हे संशयास्पद आहे त्यामुळे आपला हा पराभव नाही हा ईव्हीएम मशीनचा विजय आहे आपला नैतिक पराभव नाही आणि नैतिक विजय नाही असं मी या ठिकाणी नमूद करतो या संदर्भात तुम्ही जी मला साथ दिली एक महिनाभर या सगळ्या सहकार्य करणाऱ्या हितचिंतकांचं मित्रांचं सहकार्यांचं यांचे आभार मानण्यासाठी आभार मानणार लावणार आहे घेणार आहे आणि ते आभार मिळावा घेऊन आपण केलेल्या मदतीतनं मी कधी ऋणमुक्त होऊ शकत नाही पण आपण जी मदत केली ती माझ्या माझ्या स्मरणात आहे माझ्या हृदयस्पर्शी आहे ते केलेल्या मदतीचं कुठेतरी व्यक्त आभार व्यक्त व्हावेत तो ममत भाव ठेवण्यासाठी मी लवकरच एक मेळावा घेणार आहे आभार मेळावा ज्या मेळाव्याची तारीख लवकरच ठरेल ती तारीख आपल्यापर्यंत पोहचविली जाईल व्हॉट्सअपद्वारे त्याच्यानंतर प्रत्यक्ष ऑफिस मधून फोन करू त्या अशी अपेक्षा करतो पुन्हा हा जय पराजय हा दुय्यम भाग आहे हा विजयही पचवता आला पाहिजे पराजयही पचवता आला पाहिजे आपण गावामध्ये कोणी गुलाल टाकला कोणी आडवं तिडवं बोललं तर त्याकडे दुर्लक्ष करा संयम ठेवा गावामध्ये दे शांतता ठेवा एवढंच मी आपल्याला नम्रपणाने विनंती करेल शांतता ठेवेल अशी अपेक्षा करतो आणि लवकरच आपल्या मेळा आभार मिळवण्याची तारीख आपल्यापर्यंत पोहोचवतो धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र जय मालेगाव